भाऊ तू चाटून पाय रे. नाही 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 बाई, अहो चाट्याने मी सुंग्याने बाई. एक काम करा, तुम्ही फडका बाजूला करा बरं. भाऊ बाईने फडका बाजूला केलं, आता मी मध्ये बोट घालून पाहतो, माठात घट आहे का पातळ आहे दूध समजलं पाहिजे ना आपल्याला. बरं एक काम करा, आमच्याकडे काही भांडण नाही, आमच्या वाड्यावरती चला.
तुम्हाला घरी आहे?
नाही पुला खाली राहतो आम्ही, चला का.
हा आमचा वाडा
बाई मेंढ्या चरायला जायला यांच्या धनगर नाहीत बाई, ते
धनगर आहे का? पण
कोण आहे?
ठेलारी आहे ना भाऊ.
एक झालं नाही.
आ, आ, आ! ये लाल लाल पिवळा पिवळा गुलाबी गुलाबी हिरवा हिरवा सगळं काय?
तुम्हाला काय करायचं, माल मोजून द्या, निघून जा. रिकामा परडी का बरं करता तुम्ही?
सांगा काय आहे?
सांगू का भाऊ रे? बाई आई लाल लाल पिवळा पिवळा गुलाबो गुलाबो हा गुलाबी गुलाबी नारंगी नारंगी.
गुलाबी.
भाऊ एवढा जो पसार आहे ना बाई, याच्या मायची लंग्याची झालर आहे,
हा. आ, हे काय?
त्याच्या मायच्या लंग्याच्या नाड्या आहे, त्याच्या मायला खोट्या लागत्या, त्याच्या बहिणीचा भाव आहे.
हे काय? आ, हे काय?
बाई देवाचं नाव घ्या नाही तर मी गुप्त होणार.
टाका देवा.
एक महिना मस्करी घेऊन घ्या तुम्ही माझी, पण आम्ही जर निघलो ना पुन्हा रूपी त्या जागावर येणार नाही. लवकर देवाचं नाव घ्या नाही तर मी गुप्त होणार. आता गुप्त होतो.
बाई देव जर गुप्त झाले तर इथं सापडणार नाही देशी दारूच्या अड्ड्यात.
कुठे सापडते?
सर्व बाई घ्या बाई देवाचं नाव.